नमस्कार, क्रिशा किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज पाहूया साबुदाणा वडा की भाजणीच्या पिठाची भजी व त्याचे फायदे ते पाहूया. जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. याचे फायदे काय आहे ते आता आपण पाहूया.
नमस्कार, आज आपण क्रिशास किचनमध्ये उपवासाची भजी बनवणार आहे.
अच्छा,
तर त्याचे साहित्य मी दाखवते.
काय काय आहे?
त्याचे आपण हे उपवासाचं पीठ घेतले, भाजणीचं पीठ.
भाजणीचं पीठ असतं.
हां, हे बटाटे घेतलेत आपण 10 ते 12.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
कोथिंबीर घेतले, मिरची आणि जिऱ्याचं पेस्ट असं म्हणजे अर्बट हे केलेलं आहे वाटण. आता आपण त्याच्यात मिक्स करून घेऊया पहिले.
हम्म, हम्म. Okay okay. आणि ह्याच्यात ते दुसरंही पीठ असतं.
हा, शिंगाड्याचं पीठ पण असतं.
अच्छा, तर तुम्ही ते वापरू शकता ह्याच्याऐवजी.
हां, ते पण वापरू शकतो आपण.
अच्छा अच्छा. तर आता काय करणार आहे तुम्ही?
आता आपण मिक्स करूया ह्याच्यात सगळं हे.
Okay okay.
तर आपण ह्याच्यात पीठ घेतलंय, 400 ग्राम पीठ आहे हे.
अच्छा, ह्याच्यात किती भज्या होणार साधारण?
ह्याच्यात साधारण 50 ते 60 भजी होतील छोटे छोटे.
ओके. हे किती माणसांसाठी?
हे आहेत तर आता आमच्या दोघींचेच उपवास आहे, तर तरी 10 ते 20 माणसांसाठी होऊन जाईल हे.
अच्छा. आणि मग हे हेल्दी आहे का?
हां, हेल्दी फूड म्हणजे फ्राईडच आहे हे पण.
अच्छा अच्छा.
त्याच्यात आपण मिरची आणि जिऱ्याची हे घेऊया
मिरची, जिरं.
आणि जिरं.
हे काय केलेलं आहे?
हे क्रश केलेलं आहे मी.
अच्छा, चेचलंय की?
नाही, मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे असं.
Okay okay.
ह्याच्यात आपण कोथिंबीर घेऊया अंदाजीनुसार. त्याच्यात आपण बटाटे किसून पण टाकू शकतोय आणि कट पण करून टाकू शकतो ह्याच्यात बटाटे, जसं आपल्याला वाटेल तसं.
अच्छा, बटाटे किसून म्हणजे अच्छा बारीक या कुस्करून टाकू शकता.
असं किसायचं असं नाही, कच्चे बटाटे आहेत, आपण बॉईल नाही केलेले आहेत बटाटे, तर आपण कच्चे बटाटे किसून टाकूया ह्याच्यात.
बटाटे आता आम्ही किसून घेत आहे आणि बटाटे किसून झाल्यावर ते चांगल्या प्रकारे मिक्स करायचे.
किसलेला बटाटा घेतलाय, आता तो ह्याच्यात टाकूया, त्या पिठामध्ये टाकून घेऊया. 2 चमचे मीठ घेतलंय आपण, ते टाकून घेऊया. ह्याच्यात दुसरं काही नाही टाकायचं आहे, कारण की हे उपवासाचं आहे आपल्या. ना हळद टाकायची, ना गरम मसाला, ना बेसन वगैरे काहीच नाही. ते भाजणी पीठ असतं तेच घ्यायचं ह्याच्यात. आता आपण ते बटाटे घेतले होते ना किसलेले, ते बटाटे आपण ह्याच्यात टाकले होते, तर ते आता पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यात थोडं थोडं करून पाणी घालूया, म्हणजे थोडं थिकनेस येईल, त्या करून भजी व्यवस्थित होते. थोडं थोडंसंच टाकायचं आहे आणि मग नाहीतर मग पातळ झालं का परत प्रॉब्लेम होईल. आपण ते भाजणीचं पीठ घेतलं आहे ना, त्याला पाणी जास्त लागतं, त्याच्यानंतर ते पूर्ण एकजीव होतं. तर हे एकजीव झालं आहे, पण तरी पण आपल्याला पाणी घ्यायला लागेल ह्याच्यात. हे नाहीतर असं थालीपीठाचं पीठ होतं.
भाजणीच्या पिठाच्या भजीचे मुख्य फायदे हे आहे की ते पचनास मदत करते, शरीराला ऊर्जा देते आणि फायबर असल्यामुळे पोट भरलेले राहते. त्यात ग्लुटेन नसते आणि आवश्यक पोषक तत्वे देखील असतात. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी आणि वजन कमी करणाऱ्यांसाठी हा उत्तम पर्याय आहे.
थोडेसे अजून ब्राउनी करूया. ब्राउनी केले म्हणजे ते जरा टेस्टी लागतील अजून.
तसे काय आपले मूग भजी वाटतात हे, पण मूग भजी नाही आहेत, हे बटाट्याचे भजी आहे, उपवासाचे भजी. आपण हे पुदिन्याच्या चटणीबरोबर नाहीतर आपण दह्यासोबत हे आपण सर्व करू शकतो. नुसतेही खाल्ले तरी टेस्टी लागतात, असं काय नाही त्या ह्याच्याबरोबरच खाल्ले पाहिजे. हे गरम गरम खायलाच छान लागतात. आपण असं करून ठेवले आणि नंतर खाल्ले ते मग नाही बरोबर वाटत. ते आपण एका साईडला प्लेटमध्ये काढून घेऊया. कसे गोल्डन झालेत, असे गोल्डन झालेत.
साबुदाण्याच्या वड्यांनी वजन वाढतं व ते पचायला जड जातं, म्हणून भाजणीच्या पिठाची भजी हे तुम्हाला योग्य पर्याय आहे साबुदाणा वड्यापेक्षा. जर तुम्हाला साबुदाणा वड्याची हेल्दी रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारा नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.